एक गरीब शेतकरी आपल्या मुलीसोबत एका झोपडीत राहत होता. त्याच्याकडे शेतीसाठी थोडीशीच जमीन होती. फसल विकून त्याला फारसे पैसे मिळत नसत. त्यातून दोन वेळचं जेवण सुद्धा मिळत नसे. एक दिवस तो शेतकरी आपल्या अडचणी घेऊन थेट राजाकडे गेला. राजा खूप दयाळू होता. त्याने आपल्या वतनातील थोडीशी जमीन शेतकऱ्याला दिली. राजा म्हणाला, ही जमीन माझ्याच ताब्यात राहील, पण या जमिनीवर उगवणारी सगळी पिकं तुझी असतील. शेतकरी खूप खुश झाला आणि त्याने राजाचे आभार मानले. तो परत आपल्या गावात आला. एक दिवस तो शेतात नांगरणी करत होता, तेव्हा त्याच्या हलाचा फाळ एखाद्या कठीण वस्तूला जाऊन आदळला. जेव्हा त्याने ती जागा खोदून पाहिली, तेव्हा त्याला सोन्याची एक ओखळी सापडली. शेतकरी खूप प्रामाणिक होता. त्याने आपल्या मुलीला सांगितलं, बेटा, ही ओखळी आपल्याला राजाला परत द्यायला हवी. त्यावर मुलगी विचारात पडली आणि म्हणाली, बाबा, राजाने आपल्याला जमीन दिली होती, तिच्या खाली दडलेला खजिना नव्हता दिला. आपण जर ही ओखळी परत दिली तर राजा कदाचित सोन्याच्या मुसळीची मागणी करेल. पण शेतकऱ्याला तिची गोष्ट योग्य वाटली नाही. दुसऱ्या दिवशी तो राजदरबारात गेला आणि राजाला ती सोन्याची ओखळी परत दिली. पण राजा शंका घेऊ लागला. त्याला वाटलं की शेतकऱ्याने लोभापोटी सोन्याची मुसळ स्वतःजवळ ठेवली असावी. राजाने काहीही चौकशी न करता शेतकऱ्याला तुरुंगात टाकण्याचा आदेश दिला. जेव्हा त्याच्या मुलीने ही बातमी ऐकली, तेव्हा ती थेट राजदरबारात आली आणि धैर्याने म्हणाली, महाराज, माझे वडील खूप प्रामाणिक आहेत. त्यांनी स्वतःहून तुम्हाला ही ओखळी परत दिली आहे. मग ते बाकीचा खजिना का लपवतील? जर त्यांना लोभ झाला असता तर त्यांनी ओखळीच परत दिली नसती. कृपया निर्णय घेण्याआधी नीट विचार करा. राजाला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याने तात्काळ शेतकऱ्याला तुरुंगातून सोडले आणि त्याची माफी मागितली. राजाने त्याच्या प्रामाणिकपणामुळे ती जमीन त्याला कायमस्वरूपी दिली आणि राहण्यासाठी एक चांगलं घरसुद्धा बांधून दिलं. शेतकरी आणि त्याची मुलगी आनंदाने राहू लागले. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला इमानदारी, धैर्य आणि बुद्धिमत्ता यांची ताकद काय असते हे शिकवते. शेतकरी प्रामाणिक होता म्हणून त्याने खजिना परत केला. मुलगी बुद्धिमान होती म्हणून तिने धैर्याने सत्यासाठी आवाज उठवला. कधी कधी जग तुमच्यावर संशय घेईल, पण जर तुमचं मन साफ असेल तर शेवटी सत्याचाच विजय होतो. ही गोष्ट आपल्याला सांगते की सत्य कधीही दबत नाही आणि इमानदारीचं फळ कधी ना कधी मिळतंच.